नमस्कार, मी Yogesh Mane, N D T V मराठीच्या प्रपंचामध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या विषयावर चर्चा करण्यासाठी माझ्याबरोबर आहेत माझे सहकारी माणिक मुंडे, ज्येष्ठ राजकीय विश्लेषक अभय देशपांडे सर, श्रीरंग खरे आणि विनोद तळेकर. आपण आजवर राजकारणाचं गुन्हेगारीकरण अशी फेज ऐकले, पण आता सध्या ना गुन्हेगाराचं राजकीयकरण सुरू झाल्याचं जे चित्र आहे ते पाहायला मिळतं आहे. पुण्यातलं जे सध्या घायवळ प्रकरण गाजतंय त्यानंतर हा म्हणायला स्कोपच आहे की गुन्हेगार आवडे सगळ्यांना. काय विनोद?
नाही, गुन्हेगार आणि राजकारणी हा काय आजचा पहिल्यांदाच घायवळच्या निमित्तानं आलेला पहिलाच संबंध किंवा आहे पहिल्यांदाच हे उदाहरण समोर येते अशातली गोष्ट नाही. अगदी सुरुवातीच्या काळापासून राजकारणी आणि गुन्हेगार हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असं म्हटल्यासारखं नाही. म्हणजे सगळेच राजकारणी काय गुन्हेगार पाळतात अशातली गोष्ट नाही आहे, पण गुन्हेगारांना राजाश्रय हा राजकीयदृष्ट्या मिळतोच मिळतो अशी अनेक उदाहरणं यापूर्वीच्या महाराष्ट्रात सुद्धा आहेत. आणि सुरुवातीला असं होतं की राजकारणी हे गुन्हेगारांचा वापर करून घेत होते, पण मधल्या काळात किंवा आत्ताच्या काळामध्ये असा एक ट्रेंड आला की आता गुन्हेगारच राजकारणी बनू लागलेत. म्हणजे आंदेकर टोळीचं उदाहरण घेता येईल. आंदेकर हा नगरसेवक होता, म्हणजे आता गुन्हेगारांना पॉलिटिकल प्रोटेक्शनच्या ऐवजी आता त्या सिस्टीममध्येच जाण्याची एक ओढ लागलेली आहे आणि त्या अनुषंगाने पावलं पडताना दिसत आहेत. हा एक घातक ट्रेंड आहे असं म्हणावं लागेल. म्हणजे महाराष्ट्रात यापूर्वी सुद्धा अनेक बड्या गुंडांची नावं काही राजकीय नेत्यांसोबत जोडली गेली होती, पण त्या गुंडांनाच जर आता राजकीय नेता होण्याची आस असेल तर यापुढच्या काळात महाराष्ट्राचं राजकारण थोडंसं
आपण पाहिलं ना अरुण गवळीच्या निमित्तानं की एक महाराष्ट्रातला सगळ्यात नामचिन्ह गुंड किंवा गँगस्टर ते सुद्धा आमदार झाले, ते सुद्धा त्यानंतरही त्यांना शिक्षा भोगावी लागली.
हां हो
त्यामुळं हे महाराष्ट्रासाठी नवीन नाही, तू म्हणतो ते खरं आहे.
नाही म्हणजे अरुण गवळी यांनी तर जेलमध्ये निवडणूक लढवून सुद्धा जिंकून आलेले आहे. अरुण गवळी यांनी म्हणजे हा आता कसं आहे, ॲक्सेप्टन्स वाढत चालला आणि हे एक प्रकारे नागरिक म्हणून किंवा मतदार म्हणून आपल्यासाठी पण एक विचार करण्याजोगी बाब आहे.
गुन्हेगाराचा कुठला पक्ष नसतो किंवा नेताही नसतो. सत्तेत असलेल्या पक्षांबरोबर राहणं असा एक ट्रेंड असतो त्यांच्याकडे, कारण त्याच्यामुळे त्यांच्या जे सगळे उद्योग चालतात, कुटीर उद्योग, त्याला एक संरक्षण मिळावं, त्याला कुठेतरी सत्ताधाऱ्यांचं आपल्याला मदत व्हावी आपल्या व्यवसायामध्ये, अशा पद्धतीने त्यांच्या आपलं नेहमी ते सत्ताधारी पक्षाकडे झुकलेले असतात किंवा त्यांचा नेता निवडतात. पण आता हळूहळू काय झालं की आपलं राजकारणामध्ये तुम्हाला मसल पॉवर पण आवश्यक लागायला लागली. मग अशा वेळेस मग अशा लोकांना बरोबर ठेवणं किंवा त्यांचा विशेषतः स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये बघितलं आपण तर असे अनेक अनेक लोक येताना दिसतात. म्हणजे अगदी टाडाखाली तुरुंगात गेलेले लोकही नगरसेवक आणि मोठ्या पदावर बसलेले आपण बघितलेत. त्याच्यामुळे मला वाटतं की हे हा जरी पूर्वीपासून ट्रेंड नसला तरी अलीकडे त्याला प्रतिष्ठा मिळायला लागली आहे.
हम्म
म्हणजे पूर्वी त्यांना सोबत घेऊन कोणी मिरवत नव्हतं, ते त्यांना बरोबर आहेत, त्यांना मदत करतात एवढं कळायचं, त्याच्या
बरोबर.
म्हणजे पडद्याच्या मागे ते खेळत होते.
चर्चा असायच्या. परंतु आता ते प्रचार फेरीत दिसायला लागले आणि मला वाटतं की हा ट्रेंड जो आहे तो म्हणजे याच्या पुढच्या काळामध्ये धनशक्ती आणि दंडशक्ती या दोन राजकारणाचे हे गोष्टी आवश्यक भाग बनल्यात आणि तो मला वाटतं की जास्ती घातक या दृष्टीने.
गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात आपण पाहिलं तर अशी जी उदाहरणं आहेत ना ते सातत्यानं समोर येतात. तर आपण कराडचं जर प्रकरण बघितलं, बीड परळीमधलं जे सरपंचाची देशमुखांची हत्या झाली, त्यानंतर फार प्रकर्षानं समोर आलं की कसा गुंडांचा वापर राजकारणी करतात. अर्थात जे मंत्री असलेले, सिटिंग मंत्री असलेले धनंजय मुंडे यांना परत जावं लागलं. आता तेच धनंजय मुंडे म्हणतात की आता मला परत येऊ द्या, म्हणजे अजून कराड सुटलेलाही नाही निर्दोष, तोपर्यंत यांनी स्वतःला क्लीन चिट देऊन घेतली आणि म्हणे मला परत यायचं की मला हे द्या, संधी द्या,
आता घायवळच्याच प्रकरणात बघा ना तुम्ही, रोज एक फोटो एका नेत्यांबरोबरचा फोटो त्यांचा बाहेर येत आहे आणि त्याला कुठल्याही पक्षाचं म्हणजे हे नाही, वावडं नाही आहे.
बंधन नाही आहे,
सगळ्या पक्षांच्या नेत्यांबरोबर त्यांचे फोटो येत आहेत. त्या त्या काळात त्या त्या नेत्यांबरोबर राहून आपले व्यवस्थित मला वाटतं संरक्षण मिळवण्याकडे जो कल आहे तोच सगळीकडे असे घायवळ गावोगावी मिळतील तुम्हाला.
नाही, याच्यात प्रॉब्लेम प्रॉब्लेम काय दिसतो माहिती आहे? आपली यंत्रणा इतकी कुचकामी आहे, त्या यंत्रणेला वाकवता येतं हे ज्यांना कळतं ते अशा पद्धतीचे बनतात. बरं, यांनी आपली प्रतिमा रॉबिनहुड सारखी तयार केलेली आहे की जे यंत्रणा नाही करत ते आम्ही करून दाखवतो. मग झोपडपट्टीवासियांचा प्रॉब्लेम असेल, सर्वसामान्यांचा, आम्हाला पाणी नाही मिळत, आम्हाला वीज नाही मिळत, आम्हाला पोलीस त्रास देतात, आम आम्हाला अमका अमका त्रास देतो, ठीक आहे, आम्ही त्याचा बंदोबस्त करतो. मग ते त्याचे लॉयल फॉलोअर. आणि ही जी यंत्रणा तयार केलेली आहे, पॅरलल यंत्रणा आपण म्हणू शकतो, ती प्रत्येक राजकारणाला हवी असते. एक गठ्ठा मतं कशी मिळवायची, तर अमक्या अमक्याला काम लावा, आपल्याला मतं मिळतील. हा ट्रेंड झालेला आहे आणि हा सगळीकडे आहे.
बरोबर
म्हणजे ग स्थानिक पातळीपासून देश पातळीपर्यंत आपल्याला सगळीकडे हा बघायला मिळतो.
नाही, पण लोक स्वतःहून कधी जात नाही. ज्यावेळेस तुमचा प्रश्न प्रस्थापित व्यवस्थेमध्ये सुटत नाही तेव्हा लोक अशा व्यक्तीकडे, म्हणजे ज्याला कांगारू कोर्ट म्हणतो आपण, अशा पद्धतीने छोटे छोटे वाद किंवा सगळे त्यांच्या कोर्टापुढे जातात आणि त्यांच्या दंडशक्तीमुळे ते तिथे ते मिटवलेही जातात.
सुटत नाही.
त्याच्यामुळे जर जर तुम्हाला प्रस्थापित व्यवस्थेमध्ये न्याय मिळाला तर लोकांना कशाला गरज वाटेल या लोकांकडे जाण्याची.
मला वाटतं ज्या वाल्मिक कराडांबद्दल आपण पाहतोय बोलतोय त्या भागातनं माणिक मुंडे येतात. माणिक मुंडेंनी कदाचित ते राजकारण आणि ती गुंडगिरी जवळून पाहिले आणि बीडबद्दल तर अगदी देश पूर्ण देशात चर्चावीला इतका मोठा विषय.
नाही, मी इथे असं बीड नाही, मला ते काय म्हणतात त्याला, मी राजकारणापासून ही माणसं वेगळी करूच शकत नाही आणि मी त्या करण्याच्या भानगडीत पडणार नाही. लक्षात आलं? ते एका सिस्टीमची एक सिस्टीम तुम्ही उभी करता, त्या एका सिस्टीमचा काही पार्ट आहे जे कुठल्याही ह्याच्यात गेलात, कुठल्याही देशात गेलात, तुमच्याकडं अस्तित्वात असलेल्या जेवढ्या सिस्टीम असतील जगातल्या, म्हणजे हुकुमशाही असो, डेमोक्रेसी असो, कुठलीही असो, त्याच्यामध्ये तुम्हाला एक पार्ट हा याच लोकांनी व्यापलेला दिसेल, म्हणजे तो तुम्हाला सापडेलच. त्याला वेगवेगळी कारणं आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने आहेत. समजा आता आपण असं म्हटलं की आता समजा वाल्मिक कराडचं घेतलं आपण, वाल्मिक कराडचं आपण हा सोडून देऊ, आपण एक छोटा पार्ट म्हणू, पण आता तो अलशारा तो दहशतवादी आहे ना, म्हणजे इसिसचा तो म्होरक्या आहे, तो अल कायदाचा म्होरक्या आहे, तो सिरियामध्ये त्याच्यावर अमेरिकेनं हे ठेवलेली होती, बाउंड्री ठेवलेली होती. त्याच्यानंतर सुद्धा आता तो त्या देशाचा अध्यक्ष झाला, त्याच्यानंतर तो अमेरिकेत गेला. तर गुंडगिरी असो किंवा तुमचे हे जे ट्रेट्स आहेत थोडेसे क्राईमवाले, तर ते त्याच्यापासून तुम्हाला वेगळे नाही करता येणार. तुम्हाला त्या त्या पार्टचाच तो पाहायला लागेल की हा त्याचा परिणाम आहे आणि तो पूर्णपणे वेगळा करून चालतही नाही. त्याला आता वेगवेगळे कारण आहेत. आता पांढरपेशे लोक, आता त्यांना तुम्ही जाऊन सांगितलात, आता मला जर उद्या सांगितलं की नाही नाही उद्या एक इथं एक राजकीय रॅली करायची आपल्याला आणि तुम्ही पोहोचा, तुम्ही पोहोचणार आहात का? अरे नाही पोहोचणार. तुम्हाला ती माणसं एकाच म्हणजे त्याच्यातलं हवं तर आपण असं पाहू शकतो की चांगलं वाईट, म्हणजे चांगला गुन्हेगार वाईट गुन्हेगार असं त्याच्यात ही करायला लागेल. म्हणजे बाबा हा खून करतो, हा फक्त करप्शनमधला आहे किंवा हा, इतकंच तुमच्या हातात चॉईस आहे. तुमच्या हातात ही चॉईस नाही आहे की नाही नाही गुंड म्हणजे तू रस्त्याच्या बाहेर उभा राहा, शक्य नाही. पॉलिटिक्समध्ये तर अजिबात शक्य नाही. म्हणजे मी तुम्हाला सांगतो की त्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीपासनं ते अगदी टॉपचे तुमच्या देशाची कुठली निवडणूक घ्यायची असेल तरी सुद्धा हे शक्य नाही की तुम्ही एक पर्टिक्युलर वर्ग, पर्टिक्युलर माणसं बाजूला काढाल आणि ठेवून द्याल आणि तुम्ही म्हणाल की नाही आता ही सिस्टीम क्लीन झाली. अशी सिस्टीम क्लीन झालेली सिस्टीम माझ्या तरी कुठं वाचण्यात पण नाही येत आणि बघण्यात पण नाही येत.
पण असं आहे ना की जी माणसं सगळा बदल घडवायचा म्हणून जेव्हा तसं एक स्वप्न दाखवून सत्तेत येतात ती पण लोक त्याच मार्गाने जातात ना. प्रश्न असा आहे की साधारणतः आता आम्ही या प्रवृत्तींना स्थान नाही देणार, भ्रष्ट लोकांना स्थान नाही देणार, हे सगळे म्हणतात, म्हणून जे सत्तेत येतात ती लोक परत शेवटी तीच लोक गोळा करतात.
म्हणजे
मग हा राजकारणाचा अपरिहार्य भाग झालाय का? याच्याशिवाय राजकारण शक्यच नाही का? तर मला वाटतं की हा शॉर्टकट आहे. कारण लोक काय सर्वसामान्य माणसं काय तुम्हाला काय गुन्हेगारांकडे बघून मदत करत नाहीत, परंतु तरीही आपल्याकडे दंडशक्ती नसेल तर आपल्याला केवळ विकासाच्या कामावर किंवा याच्यावर निवडणुका जिंकता येणार नाहीत, असा जो समज राजकारण्यांनी करून घेतलाय तोच मला वाटतं की तिथेच सगळे याचे मुळं आहेत.
नाही, आणि मुळात त्याच्यात होतं काय की आपला तो बाळ्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट अशी एक म्हण आहे ना, तसा तसं आहे. म्हणजे तो जेव्हा तुमच्याशी कनेक्टेड असतो तेव्हा तो ठीकठाक असतो आणि तो जेव्हा विरोधकांच्या सोबत सामील होतो त्यावेळेला मात्र तो गुंड ठरतो.
बाब्या असतो तुमचा.
नाही, परवाच हेच याच्या बड बडगुजरचं उदाहरण घ्या तुम्ही.
आणि परवा परवाचं म्हणजे परवा बडगुजरचं तर आहेच, पण परवाचं पण उदाहरण नि Nilesh घायवळचा फोटो किंवा व्हिडिओ आले राम शिंदेबरोबर आणि ते व्हायरल झाले. भाजपने लगेच त्याच्या काउंटर
काउंटर करण्यासाठी रोहित.
काउंटरमध्ये रोहित पवारांचे फोटो
करण्यासाठी काय सांगितलं, रोहित पवारांबरोबरचा व्हिडिओ टाकला. म्हणजे Nilesh Ghaiwal सोबत म्हणजे एका गुंडासोबत आपला एक नेता आहे हा विषय राहिला बाजूला, पण तुम्ही पण बघा कसे याला घेऊन फिरत होतात हे दाखवण्याकडे कल वाढले.
नाही, नुसता नेता नाहीये, तो नेत्याचा प्रचार करतोय. राम शिंदे बाजूला चालतायत आणि लोक जे येणारे आहेत ना, समोरचा माणूस जो ग्रीट करायला येतोय तो तुम्ही बघत असाल तर राम शिंदेच्या हाती नंतर तो हात देतो, आधी तो घायवळच्या हातात हात देतो, लक्षात आलं, नंतर राम शिंदे.
हो,
असं आहे की तुम्हाला पब्लिक कलेक्ट, मला त्याच्यातलं दिसतं असं आहे की तुमच्याकडे जी पॉलिटिकल सिस्टीम आपण उभी केलेली असते का, त्या सिस्टीममध्ये म्हणजे कुठलीही सिस्टीम बघा, त्या सिस्टीममध्ये काम करण्यासाठी लागणारी यंत्रणा. तर समजा मी पॉलिटिकल लीडर आहे, तर मला उद्या माझ्यासमोर एक मला रॅली करायची आहे, तर मी कितीही एखाद्या पांढरपेशा माणसाला सांगितलं की बाबा उद्या अशी अशी एक रॅली करायच्या आणि तू प्लीज पोहोच, मला जरा मदत कर, ती येण्याची शक्यता चान्सेस फार कमी येतात. त्याला वेगवेगळी कारणं आहेत. म्हणजे आता आपल्याकडं सरकारी नोकरदारांना किंवा नोकरी करणाऱ्यांना कुठल्या पॉलिटिकल ह्याच्यामध्ये भाग नाही घेत आहेत, कुठल्या तुम्ही ह्याच्यासारखी म्हणजे फंडिंग करत असेल तर तुम्ही उघडपणे ते करू शकत नाहीत, सहभाग घेऊ शकत नाहीत. आपोआप ती एक सिस्टीम दुसऱ्या एका सिस्टीमला स्पेस
क्रिएट करत असते.
मग ती सिस्टीम दुसरे कोणतरी येऊन ती ऑक्युपाय करत राहतात. तुमचा आपल्याला काय की एक आपण ते हे नाही पाहत की आपण एका गोष्टीला ज्यावेळेस रेस्ट्रिक्ट करतो, एक जागा रेस्ट्रिक्ट करतो, तेव्हा दुसऱ्या बाजूला दुसरा एक स्पेस आपोआप ओपन होत चालत असतो. आणि एक ही जी पार्टी आहे ती तिकडं ते ऑक्युपाय होत जाणार ना, म्हणजे तुम्हाला ते वगळून नाही करता येणार.
नाही नाही आपण जसं राजकारणात पण म्हणतो की उपयोगिता आणि उपद्रव मूल्य ही दोन महत्त्वाची अस्त्र आहेत एखाद्या राजकीय नेत्याला स्वतःला स्वतःची प्रगती साधण्यासाठी.
पुढे येण्यासाठी
हाच मुद्दा या गुंडांच्या बाबतीतही म्हणता येईल. म्हणजे या गुंडांचा फायदा काय आहे राजकीय नेत्यांना, तर एक म्हणजे त्यांच्या माध्यमातून येणारा एक मोठ्या प्रमाणावर येणारा पैसा, म्हणजे इतर सगळ्या राजकीय व्यवस्थेतनं येणारा पैसा एका ठिकाणी पार्क करणं किंवा एका ठिकाणी चॅनलाइज करणं, यासाठी ही यंत्रणा त्यांना कामाला येते. दहशत निर्माण करण्यासाठी, आपल्या भागात दहशत निर्माण करण्यासाठी ही यंत्रणा कामाला येते. काही अशी कामं आहेत की जी जसं आता माणिक म्हणतो की पांढरपेशा वर्गाला, तर तशी जी कामं आपला साधा कार्यकर्ता किंवा आपल्या सिस्टीममधला एखाद्या कार्यकर्त्याकडनं एखादं काम होत नसेल तर थोडंसं टेढी उंगली करके जसं ज्याला म्हणतात तसं ह्या माध्यमातून ह्या कार्यकर्त्या ह्या म्हणजे तो कार्यकर्ताच झालेला असतो गुन्हेगार म्हणजे, तर या गुन्हेगारांच्या माध्यमातून करून घेणं म्हणजे तो राजकीय नेत्यासाठी तो गुन्हेगार त्याच्या पदरात असणं किंवा त्याच्या पायाशी असणं हे त्याच्यासाठी एक प्रकारे फायदेशीर ठरत असतं.
आपण आपण पाहिलं की ही
त्यामुळे आणि त्या बदल्यात द्यायचं आहे काय, तर एखादा असा बंदुकीचा परवाना किंवा त्याच्या ज्या डिमांड्स आहेत,
कॉन्ट्रॅक्ट, मोठी कॉन्ट्रॅक्ट
आता
कॉन्ट्रॅक्ट्स आहेत.
दिली नाही, पण याच्यामध्ये सर्वसामान्य माणसाचं किती नुकसान होत आहे याचा कधीच कोणी विचार करत नाही.
तर आता कॉन्ट्रॅक्ट चालतात.
जसं अभय सरांनी सांगितलं, शॉर्टकट वापरला, पण सर्वसामान्य माणसासाठी जी जी यंत्रणा आहे किंवा जे प्रशासन आहे त्याला ज्या अभिप्रेत गोष्टी आहेत किंवा त्याला ज्या गोष्टी लवकर मिळवता आल्या असत्या त्या मिळत नाही आहेत. मग या अशाच मूल्यांकडनं, उपद्रवी मूल्यांकडनं त्या घ्याव्या लागत आहेत, दुसरा पर्याय उरत नाही आहे. म्हणजे तुम्ही एक यंत्रणा उभी करण्यासाठी जी तुमची शासकीय अधिकृत यंत्रणा आहे ती तुम्ही एकतर कुचकामी करताय, ती दाबताय, ती चेपताय आणि ही यंत्रणा उभी करताय का तर फायद्यासाठी. हा शॉर्टकट भविष्यामध्ये किती घातक होऊ शकतो याचा का विचार करत नाही
बरं श्रीरंग, आपण जर
आणि
मला
श्रीरंग आपण पाहिलं
विरोधी
कळत नाही.
ना
आपल्या विरोधी आवाजच उमटू द्यायचा नाही, पण तो आवाज दाबण्यासाठी जर अशा व्यवस्थांचा वापर होणार असेल, अशा गुंडांचा वापर होणार असेल, तर मग राजकारण स्वच्छ करण्याच्या भाषा कशाला करता? म्हणजे उद्या मसल्स पॉवरवरच या सगळ्या गोष्टी होणार आहेत, तर मग मग लोकशाहीला अर्थ कुठे होतोय?
नाही ती
सर, अभय सर आपण
मग ही झुंडशाही होते.
ती नाही, आता काय की ती कन्सेप्ट थोडीशी वेग आहे. सर्वसामान्य माणूस ही तशी म्हणजे आपल्या न्यूजवाल्यांची, पेपरवाल्यांची आहे. आता उदाहरणार्थ आज मला वाटतं सकाळी बातमी होती की त्या घायवळनं दहा फ्लॅटवर एका बिल्डरचे दहा फ्लॅट घेतलेले आहेत.
बळकावले,
हा, तर ते आपल्याला सडनली असं होतं की आपल्या थोड्याच बापात जात आहेत ना, आपले थोडेच फ्लॅट आहेत.
कब्जा ठेवला.
तो बिल्डर आहे, कन्सेप्ट डोक्यासमोर माणसाची अशी असते की नाही यानं इतकं लुटलंय ना तर मग लुटणाऱ्याला ह्यानं लुटू द्या, आपल्याला त्याच्यात काय फरक पडतो. बहुतांश वेळेस असं ज्यावेळेस कुठं ऐकायला मिळतं त्यावेळेस असं वाटतं की अच्छा कुणी कुणाला मारलं, अच्छा त्यानं त्याला मारलं का, म्हणजे आंदेकरनं कुणाला मारलं तर त्याच्याच ह्याला मारलं, तर तो कोण होता, तो काय थोडाच धुतल्या तांदळाच होता.
कोमकरला मारला,
सिस्टीम तोपर्यंत लोकांचं काय होत नाही. ज्यावेळेस ती सिस्टीम सामान्य लोकांना रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्याला त्रास द्यायला लागते त्यावेळेस सरकार नावाची जी काही सिस्टीम आतापर्यंत जेवढी काही रिव्होल्युशनाइज तिचं उत्क्रांती झालेली असेल तोपर्यंत लोक ते सहनच करतात. त्याच्यानंतर मग सोकॉल जी आपली एक लोकांनी निवडून दिलेली थोडीशी डेमोक्रॅटिक असलेली त्यातलीच पॉवर कार्य करावंच लागतेच ना. पण तुमच्या हातातलं तेवढंच असं असतं की मग हे चाललंय ना तर मग ते किती पर्सेंटमध्ये, मी जसं म्हणालो की यार तुम्हाला पूर्ण ती सिस्टीम नाकारता नाही येत, तुम्हाला एवढंच फक्त रिअलिस्टिकली बघायला लागतं की हां ही ही याची इंटेन्सिटी कुठपर्यंत आहे आणि हा माणूस कुठपर्यंत त्रास देतोय आणि कुणाला देतोय. म्हणजे
नाही, हा विरोधी पक्षाच्या बाबतीत आपण समजू शकू किंवा तो त्याच्या उपद्रव मूल्याचा विचार, पण ज्याच्याकडे पूर्ण शासन यंत्रणा ज्यांच्या हातात आहे त्यांना अशा लोकांची गरज का भासावी?
त्यांना असे गरज
जर तुमच्याकडे व्यवस्था सगळी तुमच्या बाजूने आहे तर तुम्ही अशा लोकांना कशासाठी प्रोटेक्ट करताय? याचाच अर्थ तुम्हालाही काहीतरी कायद्याच्या पलीकडे जाऊन करायचंय, म्हणून या लोकांची गरज आहे ना तुम्हाला त्या राजकारणात.
पलीकडे जाऊन करावं लागतं.
नाही, कदाचित ते दुसरं पार्ट त्याच्यातला असाही आहे की तुम्ही ज्यावेळेस एखाद्याला उत्तर देणं टाळता तर आपोआप त्याला एक स्पेस स्वतःहून समोरून देता.
अभय सर, तुम्ही जसं
ह्या हा त्याच्यातलाच पार्ट आहे की समजा माझ्यासमोर मला माहीत आहे की हा गुंड आहे, हे तीन माणसं बसलेले आहेत माझ्यासमोर माझ्या मतदारसंघातले, हे तिन्हीला तिन्ही गुंड आहेत, हे विरोधी पक्षाकडे जाऊ नयेत, ती त्याला स्ट्रॉंग करू नयेत म्हणून मीच त्यांना सांभाळत राहतो.
आता विरोधी पक्ष
लक्षात आलं? म्हणजे मला हे माहित आहे की मी ह्या तिघांना इलिमिनेट नाही करू शकत, यांचं अस्तित्व मी नाकारू नाही शकत, तर मग त्यातला बेस्ट पार्ट असा आहे ना की मी याला सांभाळतो ना, म्हणजे हे तीन सांभाळतो म्हणजे मग हा त्याची हा ताकद वाढणार नाही.
बरोबर.
म्हणजे ती त्या परिस्थितीवर तुमची चॉईस आहे.
अभय सर, मगापासून तुम्ही दोनदा हा मुद्दा उपस्थित केला की आत्ता गुन्हेगारीचा वापर जो फक्त विरोधी पक्षातल्या लोकांना दाबण्यासाठी किंवा त्यांचा आवाज दाबण्यासाठी होतोय, पण आपण पाहिलं तर आपल्याकडे दोन तीन फोटो जे आहेत ना ते सातत्यानं आपल्या डोळ्यासमोर येतात बघा, की बाळासाहेबांचा मुंबईत पहिला महापौर निवडून येतो तेव्हा तेव्हाचा कुख्यात गुंड मन्या सुर्वे त्या मिरवणुकीच्या जीपवर असतो, किंवा बाळासाहेबांचं स्वतःचं स्टेटमेंट, तुमच्याकडे दाऊद आहे तर आमच्याकडे गवळी आहे. तर साधारण जर आपण पाहिलं तर अनादी काळापासून असं म्हणायला हरकत नाही की राजकारणात गुन्हेगारांचा वापर होतोयच, फक्त आताच्या कडीला की त्यांचा वापर कसा करून घ्यायचा हे बदललं फक्त.
ती जी प्रतिष्ठा आहे ना ती प्रतिष्ठा. आणि दुसरं म्हणजे आता फक्त राजकारणामध्ये जे अर्थकारण आलंय ना, म्हणजे आता बीडचं उदाहरण दिलं तुम्ही किंवा आता पुण्याचं फ्लॅटचं उदाहरण दिलं, तर हे जे अर्थकारण आहे ना की आता विंड पॉवर तिकडे एवढ्या मोठ्या येत आहेत तर त्याच्या तिकडे दहशत निर्माण करून त्यांच्याकडून पैसे वसूल करणे बरं या कामासाठी सुद्धा या म्हणजे हा एक त्यांचा एक दुसरा आर्म म्हणून काम करतोय तिकडे आज हा, हा प्रकार. म्हणजे पुण्यामधलं खंडणी असेल किंवा माझ्या भागामध्ये कोणाला बिल्डरला काम करायचं असेल तर त्याला इतके पैसे द्यावे लागतील. तू माझ्या भागातल्या इंडस्ट्रीमध्ये जर तुम्हाला माथाडी कामगारांच्या नावाखाली, म्हणजे माथाडी कामगार नाही ते त्या टोळ्या, तुम्ही तुमच्याच स्वतःचे तिकडे हमाल लावून उतरव उतरवणार आहात सामान, परंतु मला एवढे पैसे द्यावे लागतील. अशा गोष्टी आता मध्यंतरी विधानमंडळात चर्चा झाली की तळेगाव एम I D सीमध्ये ज्या पद्धतीने चाललेलं होतं तिचं चाकण आणि याच्या भागात, त्याच्यात विधिमंडळात चर्चा झाली की ह्या, तर मला वाटतं की हे सगळं एकमेकामध्ये गुंतलंय आणि त्याच्यात अर्थकारण हा सगळ्यात मोठा भाग झालेला आहे. आणि त्या घायवळचं उदाहरण दिलं की त्यांना पण विंड पॉवरच्या वेळेस कसा उपयोग झाला, वाल्मिक कराडच्या दृष्टीने त्यावेळेस हाच विषय आला होता की त्याला विरोध करणारी लोक, तर मला वाटतं की हा खूप मोठा आता अर्थकारणाचा विषय झाला आहे आणि त्याच्यासाठी ही मसल पॉवर आता लागायला लागली आणि राजकारण्यांचा एक आर्म म्हणून ते काम करायला लागले.
त्याच्यात आपण नाही ती पण आपण त्याच्यात ते पण आपण म्हणजे टेबलची या बाजूला वेगळं, इकडून त्या बाजू पाहिलं की वेगळं दिसतं, तिकडनं बसून इकडं पाहिलं जरा वेगळं दिसतं. तर दुसरा पार्ट तुम्ही हाही बघा ना की ज्या कंपन्या त्या कुठलं कॉन्ट्रॅक्ट वगैरे घेतात, एखादा प्रोजेक्ट वगैरे करतात किंवा ते जे काही साधनं उभा करतात किंवा लँड ॲक्विजिशनचा पार्ट आहे, लक्षात आलं, सिंपल गोष्ट घेतली तर ते ज्या पद्धतीने सुरू असतं, ज्या पद्धतीने चाललेलं असतं त्याच्यामध्ये म्हणजे ह्याच्यापेक्षा उलट ते जास्त ब्रुटल होऊन जातं.
हेच लोक असतात.
मग ते काय होतं की त्याच्यातले चार लोक उभेच राहतात की अरे नाही अशा पद्धतीने कसं चालेल ना, म्हणजे का होणार तर असंच आहे, तर मग आम्ही चार दुसरी एक पद्धत घेऊ, त्या पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचतात. म्हणजे असं नाही आहे की एकाच बाजूला खूप असे पांढरपेशा पद्धतीने सगळं खूप कायद्याच्या दृष्टीने चाललंय, त्या माणसाला नको आहे तर त्याची जमीन अक्वायर नाही झालेली, एखाद्या माणसाला स्वतःची जमीन द्यायची नसेल तर त्याला माफ त्याला ठेवले, अजिबात नाही. लोक त्याला हे करतात, तर मग तो दुसरी एक बाजू आहे की तो ती घेऊनच उभी राहतो आणि मग तुम्हाला सांगतो की नाही अशा पद्धतीने होणार नाही आहे.
नाही मग सँड माफिया, लँड माफिया हे जे सगळं तयार झालेलं आहे
हा कुठून आले?
नाही, आणि याच्यात काय झालं माहिती आहे, जी मी पॅरलल यंत्रणा म्हणालो, जसं मुख्य यंत्रणा आहे किंवा मुख्य धारा आहे त्याच्यात सत्ताधारी पक्ष आहे, विरोधी पक्ष आहे, तसंच या पॅरलल यंत्रणेमध्ये दोन गट आहेत, दोन दहा पंधरा वीस गट असतील.
मला वाटतं आता
फॉर एक्झाम्पल आंदेकर, आंदेकर टोळी विरुद्ध अमकी टोळी, ही टोळी. तर या ज्या टोळ्यांमध्ये पण जे वर्चस्व आहे ना, या टोळ्यांमधल्या वर्चस्वामध्ये पण जो सर्वात वरचढ ठरतो तो अधिक पुढे जातो असं दिसायला लागलेलं आहे. आणि मग त्याला असा हात मिळाला कुठे तर तो इतका त्याचा उदय होतो की मग कोणीच त्याला हात धरू शकत नाही. अशी परिस्थिती गेल्या काही वर्षात तयार झालेली दिसते. मग माणिक सांगतोय तसं बीडमधलं प्रकरण असेल, पुण्यातलं प्रकरण असेल, मुंबईतलं प्रकरण असेल, कुठल्याही भागात जा, ह्या अशाच पद्धतीनं काम चालू असतं. जी पॅरलल यंत्रणा असते त्याच्यामध्ये पण मोठा संघर्ष असतो. तिथे काय सगळं मिळून मिसळून चाललंय अशातला भाग नसतो कधी, तिथेही मोठा संघर्ष असतो आणि जंगलाचा कायदा असतो की जो सरस आहे तो जिंकला.
पण जंगलाचा कायदा आता कॉन्क्रीट जंगलात आलाय ना, म्हणजे तो सर्वसामान्य सर्वसामान्यांचे निगडीत जे विषय असतात, म्हणजे मागे प्रवीण दीक्षित ज्यावेळेस अँटी करप्शन ब्युरोचे हेड होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की जर मुंबईमधले खंडणी बंद झाली किंवा भ्रष्टाचार बंद झाला तर सर्वसामान्यांना किमान पाचशे रुपये स्क्वेअर फीटनी कमी रेट द्यावे लागतील.
अबे ते सगळे पशुच आहेत ना.
म्हणजे हे काही सर्वसामान्यावर प्रभाव पडत नाही असं नाही. या टोळ्यांचा शेवटी ही समांतर यंत्रणा जी काम करते त्याचा सर्वसामान्यांनाच त्रास होत असतो. कारण कुठलाही व्यापारी जर त्या भागातल्या, जसं आता दहा फ्लॅटचं उदाहरण दिलं, जर त्याला एवढी खंडणी द्यावी लागत असेल तर तो ती वसूल कोणाकडून करणार आहे?
बरोबर आहे, एंड युजरकडनंच तो.
तर त्याचा सर म्हणजे त्यामुळे मला म्हणतं की कुठलाही राजाश्रय जो असतो अशा तो त्याचा परिणाम शेवटी सर्वसामान्यावरच होणार असतो.
नाही, आप आपल्याकडे दुसरा एक पार्ट आहे की तो थोडासा असा काय म्हणतात त्याला अनदेखा टाईपमध्ये बोलतो, पण आपल्याकडे राजाश्रयापेक्षा आधी त्याची कास्ट आश्रय एक मोठा पार्ट आहे.
आणि सगळ्यात
म्हणजे तुम्ही त्या त्या पार्ट त्या भागातले, जसं अमेरिकन हिस्ट्रीमध्ये जसं आहे किंवा काही ज्यूज हे गँगस्टरच्या ह्याच्यात होते, आपल्याकडे काही कास्टवाले आहेत, म्हणजे जसं त्यांना सांगितलं की दाऊद किंवा अरुण गवळी हिंदू मुस्लिम, तुमच्याकडे कास्टच्या नुसार सुद्धा तसा बेस आहे, टोळ्यांमध्ये सुद्धा आहे, कास्टचा नसेल तर मग गावानुसार आहे, समजा तो मावळ पॅटर्न वगैरे जसं आहे, मुळशी पॅटर्न वगैरे, तर तशा टाईपमध्ये पण आहेत. आणि तुम्हाला त्या भागामध्ये तुम्ही गेल्याच्या नंतर आता तो मुळशी पॅटर्न पिक्चर बघितल्यानंतर असं वाटतं की यार ह्याच्यातले गुंड तर खूप चांगले आहेत ना, हे कुठं वाईट आहेत यार, ह्यांनी तर ह्यांच्या स्वतःच्या लढ्यासाठी लढले, ह्यांची शेती जमीन हे सगळे लोक हडपत करत होते, हे सगळे बिल्डर लोक, आणि त्याच्यामुळे ह्यांनी हे केलं तर हे चांगलंच झालं ना. तुम्ही ती फिल्म बघितल्याच्या नंतर तुम्हाला ती एक बाजू लक्षात येते की अरे अशा पद्धतीनं पण झालेलं आहे. आणि तुमच्याकडे हे ठिकठिकाणी तुम्हाला आत्ताच्या घडीला पाहायला मिळतं की जिथं कुठे जमीन आहे, जिथं कुठे की त्यांची स्वतःची संपत्ती आहे, तिथं विरोध आहे, त्या विरोधातून एक निर्माण होणारी टोळी आहे, ती टोळी मग इतक्या लेवलला जाते की ती प्रभावशाली होऊन जाते. पण मला तरी अजून असं वाटतं की आपल्या सिस्टीममध्ये ऐकायला मिळतात हे छोटे छोटे सेक्शन्स आहेत, पण ते काही मेन ह्याच्यात नाही आहेत.
मला वाटतं की पूर्वीच्या काळी सामाजिक संघर्ष वगैरे याच्यातून या गुन्हेगार यायचे.
हां
म्हणजे आपण म्हणलं की गिरणी कामगारांचा संप झाल्यानंतर अनेक संसार देशोधडीला लागले, त्याच्यातून काही मुलं गुन्हेगारीकडे गेली वगैरे.
हम्म टोळ्यांना
पण आता तशी परिस्थिती नाही आहे. सामाजिक पार्श्वभूमी किंवा त्या संघर्षाच्या याच्यामधून नाही, तर हा व्यवसाय म्हणून याच्याकडे बघायला लागलेत लोक. आता प्रोफेशनलिझम हा जो आलाय ना गुन्हेगारीमधला, तो म्हणला की हा हा ट्रेंड जो आहे ना हा अतिशय घातक आहे.
हा हे हा हा मोठा वीस गेल्या वीस वर्षातला हा मोठा बदल आहे. हा नाही, हा गेल्या वीस वर्षातला सगळ्यात मोठा ट्रेंड जो तो तिथलाच आहे. म्हणजे मला असं वाटतं ना त्याला थोडंसं नाईन इलेव्हनचा वगैरे जो हल्ला वगैरे आहे ना, मायग्रेशन झालेल्या गोष्टी वगैरे, त्यालाही थोडंसं त्याला तोही पार्श्वभूमी आहे. त्याच्यानंतर लोकांना असं वाटायला लागलं की तोपर्यंत अशी एक भूमिका अशी की असा एक समज होता लोकांचा की दहशतवादी असतो म्हणजे तिकडे कुठेतरी जंगलात राहतो, त्याला काही शिकला बिकलेला नसतो, बिंडोक असतो, त्याला काही लिहिता बोल वाचता येत नाही. आणि ज्यावेळेस पहिल्यांदा त्या प्रोफाईल हळूहळू उघड व्हायला लागलेत, अरे हे तर इंजिनियर आहेत, कुणी एम आय टीत शिकलेला आहे, कुणाचे पी एच डी आहे, कुणाचा केमिस्ट्रीचा प्रोफेसर आहे, हा हा, आता घायवळचंच बघून घ्या ना की तो किती शिकलेला वगैरे आहे.
आता हा घायवळ
तर आत्ताच्या अलीकडच्या काळातलं असं आहे की यार जो जेवढा जास्त शिकलेला आहे तो हा तो तो तेवढा जास्त स्ट्रॉंग आहे आता.
म्हणजे रॉबिनहुड इमेज जी होती ना, ते रॉबिनहुडचं त्या पिळवणुकीतून वगैरे त्या तयार झालेलं होतं. नक्षलवाद असेल किंवा रॉबिनहुड सारखेच हे असेल की ते त्या पिळवणुकीच्या विरोधात उभे राहिलेले होते. परंतु आता तसं नाहीये.
तसं नाहीये आता, हा जास्त चॉईस आहे,
हा बदललेला काळ आहे, हा जास्ती घातक आहे.
त्यांनी निवडलेला व्यवसाय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता राजकीय स्कोअर सेटल करण्यासाठी पण हे सगळे प्रकार बाहेर येतात. म्हणजे यापूर्वी राजकारण आणि गुन्हेगार यांचा संबंध नव्हते होते, पण त्यावेळेला कसं होतं, तेरी बी चूप मेरी बी चूप होती. यावेळेला आता असं होतंय की कराडचं प्रकरण घ्या, धनंजय मुंडेंच्या दृष्टीनं राजकीय दृष्ट्या सगळ्यात जास्त नुकसान धनंजय मुंडेचं या प्रकरणाने केलं. Nilesh Ghaiwal आता कुणाकुणाचे बळी घेतोय पाहावं लागणार आहे, कारण त्याच्यात तानाजी सावंतांचं नाव पुढे आलेलं आहे, राम शिंदेचं नाव पुढे आलेलं आहे, तर संतोष बांगरांचं नाव पुढे आलेलं आहे,
योगेश कदमांचं नाव पुढे आलंय.
सध्याचे गृहमंत्री, गृहराज्यमंत्री,
योगेश कदमांचं त्याच्यात नाव पुढे आलेलं आहे. आता या
माझा राजकारणातला अनुभव मला सांगतो की अशी खूप नावं होत येतात ना, तेव्हा काहीच होत नाही.
काहीच होत नाही मला.
हा म्हणजे आता या याच प्रकारे म्हणजे माझं म्हणणं माझं म्हणणं
हा उलट ते फक्त हा राईट, फक्त योगेश कदम फक्त एकच नाव जर आलं असतं ना, जसं त्या प्रकरणामध्ये फक्त धनंजय मुंडेंचं नाव होतं,
किंवा मग गाय गायवाळचा तरी अजून
हा
त्याच्यात पंकजा मुंडेंचं सुद्धा नाव नाही आलं, लक्षात आलं?
तो फोर्स आहे तो डिवाइड होतो आणि मग कोणालाच काही होत नाही.
सेम हा तो फोर्स जो होतो तो कुणालाच होत नाही. म्हणजे सगळ्यांची जबाबदारी म्हणजे कुणा एकाची जबाबदारी नाही, असा तो एक सिंपल हा असतो.
हा आणि या या प्रकरणात पण जर बघितलं तर तसं कोण एकदम काय म्हणतात त्याला अगतिकतेने याचा सगळा प्रतिवाद करतोय असंही दिसत नाही. सत्ताधाऱ्यांमध्येच म्हणजे सत्ताधारी पक्षातलेच हे सगळे नेते अडचणीत आल्यामुळे विरोधक टीका करतायत, पण सत्ताधाऱ्यांकडनं असं काही फार त्याची दखल घेतली जाते असेल ती गोष्ट नाही आहे. कोण बडे नेते त्यात बोलत नाही आहेत.
नाही नाही ती भाज ती ती कसं आहे की ती पार्ट्याच आता त्या जे स्वतःला इतरांपेक्षा वेगळं आम्ही पक्ष आहोत असे म्हणणारी जी पार्टी होती त्या पण आता इतिहास जमा झालेले आहेत. त्याच्यामुळं आता ते जसं होतं की बाबा घायवळ आहे तर आधीच पार्टी असते तर ती म्हणली असती नाही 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 आमचा यांच्याशी काही संबंध नाही आहे, आम्ही दिवाळी दसरा वगैरे याच्यात पडतो. आता ते तसं म्हणत नाहीत. आता ते तिकडनं आलंय त्याच्या आधीच इकडं बाईट वगैरे तयार आहेत प्रवक्त्यांच्या वगैरे की नाही नाही हे ह्यांचा फोटो आहे तर मग आमच्यापेक्षा यांचा व्हिडिओ आहे, आणि काय फरक आहे दोन्हीमध्ये? ते तसं नाही होत आता.
याच्यामध्ये ना दोन गोष्टी झालेल्या बघायला मिळतात. एक तर सोशल मीडिया जेव्हापासून वाढलाय, आता हे सगळे नेते किती म्हणत असले आमच्यासोबत किती लोक फोटो काढतात, आम्ही थोडीच सांगतो की आम्हाला थोडीच माहिती असतो की हा कोण आहे काय, लोक येतात फोटो काढतात, हे लोक जातात रील करतात, त्याला म्युझिक लावतात आणि मॅ हो डॉन वगैरे असं करून ते अपलोड करतात. फॅसिनेशन तयार झालेलं आहे तसं यंग जनरेशन जेन झी मध्ये फॅसिनेशन तयार झालेलं आहे.
बरोबर बरोबर. त्या ब्लॅक कलरच्या गाड्या सगळ्या येतात कॉन्वॉयमध्ये, त्याच्यातनं हे कोणतरी उतरतोय वगैरे, हा एक ग्लोरिफिकेशन होत चाललंय.
आणि हा बरोबर. त्याच्यानंतर आणखी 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 एक गोष्ट माहिती आहे की ह्या सगळ्या रील बघून ते नवीन जनरेशन तयार करतात, म्हणजे पुढच्या पिढीला ते प्रेरित करतात, हे आयडॉल झाले त्यांचे.
हम्म तुम्ही इकडे या म्हणून.
नाही हे तर हे हे तर अतिशय धादांत खोटं असतं की कोण आमच्या बाजूला येऊन उभा टाकतो, आम्हाला काय माहित आहे.
मग गाड्या फोडत सुटले
हो, अरे तुमच्या प्रचारात फिरतोय तो.
अरे बरं नाही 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 प्रचाराचं सोडून दे, त्याच नेत्याची मुलाखत घेताना त्याची स्तुती अशी करतात की साहेब ह्या गावातल्या सगळ्या दोनशे लोकांना ओळखतात, नावासकट ओळखतात.
नावासकट.
अरे नावासकट ओळखतो आणि चार गावामध्ये गुंडगिरी करणारा, अख्ख्या तालुक्यावर दादागिरी करणारा तो तुझ्या बाजूला उभा टाकतोय, तुला सांग माहित नाही की हा कोण आहे ते, तू काय बा तिथल्या लोकांना ते लोकांना माहितच असतं की हा मूर्ख बोलवतोय म्हणून नेता.
फक्त फोटो असतं तर मान्य केलं असतं ना आपण, पण पोलिसांनी नाकारलेला परवाना तुमच्या पातळीवर दिला जातो. तुम्ही सांगता की मला याच्या शिफारसीमुळे दिला, असं सगळं सांगता, तेव्हा ओळखत नाही अशाला काय.
ना, विरोधकांवर टीका करतोय तो.
हा, आणि ज्याला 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 नेते ओळखत नाहीत ना, तर त्याला तिथपर्यंत तो जाईल तरी का त्याच्या परवान्यासाठी? अरे सिंपल गोष्ट आहे ना, मला एखादं जर रिव्हॉल्वर हवी असेल किंवा एखादं वेपन हवं असेल, त्याच्यासाठी मी अप्लाय करत असेल तर मला माहित आहे या देशामध्ये मी इन्फ्लुएन्स असणारच एक पर्सन आहे ना. काय तुम्हाला दिसले का की एक हजार लोक तुम तुमच्या ओळखीतले किती लोक आहेत की ज्यांच्याकडे आज वेपन आहे? माझ्या दृष्टीनं इथं बसलेल्या चार पाच पैकी आपल्या ह्याच्यातलं एकही माझ्या तर ओळखीतला नाही हो की ज्यानं वेपनसाठी अप्लाय केलेलं प्रयत्नही नाही केला.
चार पाच जाऊन आपल्या अख्ख्या अख्ख्या न्यूज रूम मध्ये कोणाकडे नसेल.
हा, तर त्याच्यामुळं असं आहे की ते वेपन घेणारे, टाकणारे, बोलणारे ते लोक व्यवस्थित माहीत असतात. उलट ह्यांना माहीत असतं की ह्याला आपण वेपन मिळवून दिलंय, आपल्याला कधी वापर करायचा असेल तर त्याला तिकडे घेऊन जा म्हणून. हे साफ खोटं बोलतात. हे सगळं राजकारणी लोक, सगळ्या राजकारण्यांना व्यवस्थित माहीत असतं की हा गुंड आहे, हा कामाचा आहे, हा बिनकामाचा आहे, आणि बिन म्हणजे ज्यांच्याकडशी नाही वगैरे असे पॉवर वगैरे नाही तर त्या लोकांना तेही जवळ करत नाहीत, ते दूरच ठेवतात.
त्यामुळे तू जो बोललास ना मुळशी पॅटर्न, मुळशी पॅटर्नमध्ये कसा नवीन दादा तयार होतो, तसं हे लोक नवीन दादा, नवीन पिढी तयार करतात. म्हणजे जी राजकारण्यांची पुढची पिढी येईल त्यांच्या सेवेसाठी तत्पर यांनी नवीन पिढी तयार केलेली आहे. आणि कदा कदाचित असंही होऊ शकेल की याच लोकांना ते डोईजड होतील, काय शक्यता नाकारता येत नाही. जे पिक्चरमध्ये दाखवलंय तसं प्रत्यक्षातही होऊ शकतं.
नाही, एक एक नाही, पण एक पार्ट जो आपण थोडासा विसरतोत ना, तर तो हा आहे की जिथं जिथं तुम्हाला अशा गँग दिसतील, गँगस्टर्स दिसतील, टोळ्या दिसतील, जे कुणी असतील ते क्राईमवाले, ह्यांचा स्वतःचा एक काहीतरी बिझनेस इंटरेस्ट असतो काही ना काही पद्धतीचा.
शेवटी अर्थकारण
ते विदाऊट हां विदाऊट स्वतःच्या इंटरेस्टशिवाय ते या ह्याच्यात पडतही नाहीत. त्याला प्रोटेक्शन हवं असतं म्हणूनच ते ते करत राहतात. त्यांना माहीत आहे की माझे हे चार काम आहेत, मला आता साधं मला पाण्याचा प्लांट टाकायचा असेल, तो प्लांट उभा करायचा असेल तर मला माहिती आहे की त्याच्यात मला चार लोकांची गरज पडणार आहे. तो माणूस बरोबर त्याच मार्गाने तिथंच जातो. स्वतःचं जोपर्यंत ह्यांचा बेस नाही तोपर्यंत हे लोक त्याच्यात पडतही नाहीत.
मला वाटतं. आणि राजकारणी ह्याचा वापर करत राहणार, म्हणजे तो कुठल्याही बाजूचा राजकारणी
हां,
हा, म्हणजे आज हे प्रकरण समोर आलंय म्हणून लगेच काय बंद होईल उद्या अशातली
असला
नाही नाही अजिबात
काय?
वापर करत राहणार.
नाही.
आता शेवटी याचं उत्तर लोकांच्याच हातात. तुम्हाला अजूनही गुप्त मतदानाची संधी आहे, अजून गुप्त मतदान तुम्ही करू शकता तुम्हाला. तर तिथे अशा वेळेस अशा राजाश्रय देणाऱ्या लोकांना जर तुम्ही नाकारलं तरच ते लोक अशा लोकांना प्रतिष्ठा देणं किंवा त्याचं उदार उदात्तीकरण करणं बंद करतील.
पण ज्या ज्या पटीत नावं समोर येत आहेत अभय सर, ज्या पटीत नावं समोर येत आहेत, मतदार म्हणायचा की बाबा बरं याच्याबरोबर
नोटा चालवावं लागेल.
निवडायचं कोणाला?
याच्याबरोबर व्हिडिओ आहे म्हणून याला द्यायचं नाही, पण याच्याबरोबर फोटो आहे, त्याच्याबरोबर रील आहे.
मी सांगतो मी सांगतोय बघ, ते जर फो असं टाकलं ना त्यावेळेस जर सांगितलं की हां घायवाळ सोबतचा फोटो आणि याच्यासोबतचा व्हिडिओ, लोक ज्याच्यासोबत नाहीये ना त्याला शून्य मतं टाकतील. ते चॉईस करतील की हा फोटोवाला चांगला दिसतोय का व्हिडिओवाला चांगला दिसतोय, त्याच्यात टाकत राहतील ते.
नाही, पण म्हणजे ही पण पण ही बाब घातक आहे ना की ही आता यंत्रणा आपण ऍक्सेप्ट केलेली आहे आणि तो ऍक्सेप्टन्स वाढत चाललाय. एक समाज म्हणून, एक मतदार म्हणून आपल्यासाठी पण ती एक धोक्याची घंटा आहे.
एक एक लास्ट लास्ट मुद्दा, मग योगेशकडे जातो मी. विनोद जे बोलला ना की ह्याच्याकडे अमकं आहे त्याच्याकडे, आणि जिथे संपतं ना तिथे मूळ उमेदवारच गुन्हेगार असतो.
हो हो अर्थात म्हणजे राजकारणातलं गुन्हेगारीचं जे स्वीकारण्याचा जी वेग आहे ना तो वाढत चालला आहे आणि त्यामुळे राजकारणातली गुन्हेगारी वाढत चालली. गेल्या काही वर्षापर्यंत आपण म्हणत होतो की काही प्रकरणं जी गेल्या दिवसात महाराष्ट्रात समोर येतात त्यामुळे महाराष्ट्राचा बिहार व्हायला वेळ लागायचा नाही, पण कदाचित आता महाराष्ट्र बिहारपेक्षा पुढे गेला असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे यंत्रणेनं ह्या सगळ्या गोष्टींवरती बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. आपण प्रपंचमध्ये अशाच विविध विषयांवरती चर्चा करत राहणार आहोत. तुम्ही पाहत राहा N D T V Marathi.